स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या की बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच राजकीय उलथापालथी होत असतात. मागच्या स्थानिकच्या निवडणुकीत जे नेते भाजपत होते ते आता राष्ट्रवादीत आहेत आणि जे राष्ट्रवादीत होते ते आता भाजपमध्ये आहेत. जे या दोन्हीत नाहीत ते एकतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत किंवा मग शिंदे सेना, उद्धव सेना आणि वंचितच्या गाडीत बसलेत. जे यात कुठेच नाहीत ते राजकारणाच्या बाहेर तरी आहेत आता. याही वेळी बीडच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. तसेच सुतोवाच आज कार्यारंभाला मिळालेत. आष्टी विधानसभेचं चार वेळा प्रतिनिधित्व केलेलं माजी आमदार भीमराव धोंडे आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेवर आहेत. भीमराव धोंडे यांचं राजकीय वजन काय, त्यांचा आजपर्यंतचा राजकारणातील प्रवास कसा राहिलाय, हे आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, तुम्ही पाहताय भन्नाट मराठी. भीमराव धोंडे हे मूळचे काँग्रेसचे. माळी समाजातून ते येत असले तरी त्यांनी 2024चा अपवाद वगळता ओबीसी नेता म्हणून कधीही राजकारण केलं नाही. सर्वात पहिल्यांदा त्यांनी 1980 आष्टी विधानसभेची अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. त्यात त्यांना विजयी मिळाला. नंतर त्यांनी काँग्रेसच्या तत्कालीन खासदार केशर काकू यांच्या नेतृत्वात 1985 मध्ये पुन्हा एकदा विधानसभा निवडणूक लढवली. त्यात ते विजयी झाले. नंतर 1990 त्यांनी पुन्हा आष्टी विधानसभेत विजय मिळवला. म्हणजेच 1980 ते 1995 असे सलग 15 वर्ष त्यांनी आष्टी विधानसभेचं नेतृत्व केलं. त्यानंतर 1995ला साहेबराव दरेकर या अपक्ष उमेदवारांना त्यांचा पराभव केला. त्यानंतर सलग चार निवडणुकांमध्ये त्यांच्या वाट्याला पराभव आला. मात्र 2014मध्ये त्यांनी भाजपच्या नेत्या पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला आणि विधानसभेचं तिकीट देखील मिळवलं. यात त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभे असलेले सुरेश धस यांचा पराभव केला. पुढे 2019मध्ये ते पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. यावेळी राष्ट्रवादीचे बाळासाहेब आजबे यांनी त्यांचा पराभव केला. 2024मध्ये पुन्हा एकदा भीमराव धोंडे अपक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरले. यावेळी भाजपच्या तिकिटावर असलेले सुरेश धस यांनी त्यांचा 78,000 मतांनी दणदणीत पराभव केला. भीमराव धोंडे यांचं वय आता 71 वर्ष. ते पहिलवान असल्याकारणानं अजूनही तब्येतीनं धडधाकट आहेत. त्यांच्या आष्टी मतदारसंघात आनंद चॅरिटेबल शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाच्या विविध शाळा, महाविद्यालय आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे हक्काची 25,000 मतपेढी आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये काम करत होते. परंतु 2024च्या निवडणुकीत त्यांना तिकीट न मिळाल्यानं ते भाजपतून बाजूला झाले होते. मात्र याच निवडणुकीत मंत्री पंकजा मुंडे यांनी आपला प्रचार न करता दुसऱ्या उमेदवाराचा म्हणजेच भीमराव धोंडे यांचा प्रचार केला. पंकजाताईंनी असं करायला नको होतं असा आरोप आमदार सुरेश धस यांनी विजयी मिरवणुकीतच केला होता. असतानाही आता भीमराव धोंडे राष्ट्रवादी काँग्रेस आणि Ajit Pawar गटाच्या वाटेवर असल्याची बातमी समोर आली.
या बातमीदाराशी बोलताना भीमराव धोंडे म्हणाले की भाजप सोडण्याचा निर्णय मी एकट्याने घेतलेला नाही. कार्यकर्त्यांची बैठक घेऊन सर्वानुमते आम्ही हा निर्णय घेतलाय. अजून कोणत्या पक्षात जायचं हे दिवाळी झाल्यावर कळेल. आता फक्त भाजप सोडायचा एवढाच निर्णय घेतलाय, असं त्यांनी म्हटलंय. मात्र कार्यारंभानं 16 ऑक्टोबर रोजी सकाळी माजी आमदार भीमराव धोंडे यांच्याशी चर्चा केली तेव्हा ते म्हणाले, मी भाजप वर्षभरापूर्वी सोडलेली. अजून कोणत्या पक्षात जायचं याचा निर्णय झालेला नाही. कुठे जायचं याचा निर्णय कार्यकर्त्यांशी बोलून घेईल, पण मी आत्ताच काही ठरवलेलं नाही, असं त्यांनी सांगितलं. दुसरीकडे धोंडे यांचे कार्यकर्ते साहेब अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार असं ठामपणे सांगतात. त्यांनी वरिष्ठांच्या गाठीभेटी देखील घेतल्यात. गेल्या काही दिवसांपासून ते मुंबईत आहेत. विधानसभा निवडणुकीत भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी सोबत लढली होती. मात्र आष्टी मतदारसंघात त्यांच्यात मैत्रीपूर्ण लढत होती. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील सुरेश धस हे राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेण्याची अजिबात शक्यता दिसत नाही. त्यामुळे अजित पवारांच्या पक्षाला देखील आष्टी मतदारसंघात प्रबळ चेहरा हवा होता. तर भीमराव धोंडे यांना देखील पक्षाचिन्ह हवं होतं. त्यामुळे धोंडे यांचा राष्ट्रवादीत पक्षप्रवेश होऊ शकतो. असं झालं तर आष्टी मतदारसंघातील राजकीय गणितं बदलतील का? धोंडे यांच्या पक्षप्रवेशामुळे अजित पवारांच्या पक्षाला फायदा होईल का? अजित पवारांच्या पक्षात आधीच असलेले माजी आमदार बाळासाहेब आजबे यांची धोंडे यांच्या राष्ट्रवादी पक्षप्रवेशावर काय भूमिका असेल? तुमची मतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.